मित्रांनो, एका शेतकऱ्याच्या मागण्या काय आहेत माहिती आहे का? उसाला साडेतीन हजार रुपये दर मिळाला पाहिजे. कारखान्यांनी कोणत्याही वजन काट्यावर जाऊन वजन करा अशी घोषणा केली पाहिजे. दुधाला पन्नास रुपये दर मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. ह्या मुद्द्यांसाठी एका शेतकऱ्याला उपोषण धरावं लागतंय, आमरण उपोषण धरावं लागतंय. ह्याच्या एवढी दुर्दैवी गोष्ट कुठली नाही. शेतकरी म्हणजे आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, पण आज तोच शेतकरी कितीतरी दिवस झालं पोटात अन्नाचा एक कण सुद्धा न खाता उपोषणाला बसलाय. कुणासाठी? तर आपल्यासारख्या शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, या शेतकऱ्याच्या सोबत या शेतकऱ्याला साथ देण्यासाठी आपण सर्वांनी यावं लागतंय. आणि मित्रांनो, शेती शेतकरी हा ब्रँड बनवावा लागतोय, जेणेकरून प्रशासन, सर्व उद्योगधंदे हे शेतकऱ्यापुढं नमतील. कारण शेतकऱ्याशिवाय कोणालाच पर्याय नाही, हे त्यांना चांगलं समजून द्यावं लागणार आहे. मित्रांनो, समाधानदादा फाटे आणि त्यांचे सहकारी हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या सर्व शेतकरी पुत्रांचं, सर्व शेतकऱ्यांचं त्यांना बळ मिळावं एवढीच माफक अपेक्षा करतो. धन्यवाद. ह्या उपोषणाला साथ द्या.